अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ टाकावे. घरात स्नानानंतर देवपूजन करावे. पूजा स्त्रोत पठण, पोथी वाचन करावे. घरात प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते मीठ बदलून परत ठेवावे. असं केल्याने काय होतं, असं म्हणतात की मिठामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुम्ही हे आपल्या घरात निगेटिव्हिटी जाण्यासाठी मीठ अवश्य ठेवावे. आणि मीठ जर खराब झाले असेल तर मीठ बदलून नंतर तुम्ही वापस ते मीठ डबल त्या वाटीत ठेवले तरी चालेल. हे मीठ हे खडे मीठच वापरायचे. तुम्ही तुमच्याकडे जर भेटत नसेल तर तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल, पण शक्यतो खडे मीठच वापरा. रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि त्याच्यावर हळदीचं लेपन लावावे. दारात लक्ष्मीची पावले काढावी, त्याच्यावर स्वास्तिक किंवा जय श्रीराम लिहून तुम्ही रांगोळी काढली तरीही चालेल. ह्याच्यामुळे पण घरातील निगेटिव्हिटी दूर जाते आणि आपल्या घरामध्ये प्रसन्नतेचं वातावरण राहतं. दर 15 दिवसाला घरातील जळमळ स्वच्छ करावे. घरातील बडीशोप किमान दर आठवड्याला तरी बदलाव्यात. घरातील पडदे दर महिन्याला बदलावे. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माळा, निर्माल्य, केरकचरा योग्य वेळी काढून टाकावा. घरात मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊन द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. घरात धूप लावणे, सुगंधी फ्रेशनर वापरणे चांगले आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो हे नक्कीच करा. दिवे लागणीला घरातील सर्व दारे, खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी. घरातील देवाला गाईचा तुपाचा दिवा किंवा पंचगव्यचा धूप लावावी. दररोज एक माळी कुलदेवतेचा जप आणि एक माळ गुरूंच्या नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे. स्वतःलाही ते लावून घ्यावे. भीमसेनी कापूर जाळावा. दिवा लावल्यावर किमान 15 मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहायला पाहिजे याची काळजी घ्या. नंतर देवाने दिलेल्या सगळ्या चांगल्या गोष्टीचे आभार माना आणि सर्वांचे चांगले व्हावे यासाठी पण प्रार्थना करा. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा लावा आणि तुळशीला हळदी कुंकू लावून शुभम करोती म्हणावे. तसेच आपल्या घराला आणि घरातील प्रत्येक व्यक्तींना सुख ठेवण्यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागण्याची वेळ असताना घरात झोपणे, भांडणे, नकारात्मक बोलणे, हे अपशब्द बोलणे किंवा टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे हे टाळावे. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहून देऊ नका. तसेच खरकटे अन्नही घरामध्ये कधी ठेवू नका. रात्रीच्या वेळी खरकटे अन्न बाहेर काढा. तसेच घराच्या मुख्यद्वारावर कोहळा असा टांगून ठेवा की घराच्या मुख्यद्वारावर एखादा व्यक्ती जरी आला असेल तर तो कोहळ्याखालून जाईल आणि त्याच्यामुळे जे नकारात्मक शक्ती त्याच्याबरोबर आली असेल ती कमी होईल. कारण असं म्हणतात की कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करा. तुमच्या घरात नेहमी सुख समृद्धी अशी पाहिजे असेल तर तुम्ही हे उपाय नक्की करा. बाकी स्वामी महाराज तर आहेतच. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच माझी त्याच्या चरणी प्रार्थना.